अहिल्यानगर जिल्ह्यात अंमली पदार्थ विक्री विरोधात सुरू असलेल्या मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व खर्डा पोलीस स्टेशन यांनी संयुक्त कारवाई करत जामखेड तालुक्यातील तरडगाव फाटा येथे गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक केली आहे. या कारवाईत नऊ किलो आठशे चोपन्न ग्रॅम गांजासह एकूण तीन लाख सेहेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे सचिन नवनाथ गायकवाड आणि सुक्षय उर्फ सोमा सुनील काळे अशी असून त्यांनी हा गांजा शुभम घुंगरे याच्याकडून विक्रीसाठी आणल्याचे सांगितले आहे. कारवाई दरम्यान आरोपीकडून नऊ किलो आठशे चोपन्न ग्रॅम गांजा, दोन मोबाईल, रोख रक्कम, मोटारसायकल असा एकूण तीन लाख सेहेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे, पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, समीर अभंग, पोलीस अंमलदार हृदय घोडके, संतोष खैरे, गणेश लबडे, श्यामसुंदर जाधव, मनोज साखरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, चालक महादेव भांड यांनी केली आहे.